काजू भाजताना लांब राहा, नाहीतर जो काजूचा जे आहे चीक तो पटकन उडतो अंगावर. हा हा हे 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 महत्वाचं. जेव्हा आपण काजू आणतो रानातून ते ओले काजू असतात, पण ते आणल्या आणल्या लगेच भाजता येत नाहीत, पण त्यांना सुकवावं लागतात उन्हात, भर चांगल्या उन्हामध्ये सुकावं लागतात. असे आणून ते सुकत घालावे लागतात.
नडे राहारी
हे उन्हात सुकत घालायचे आणि सुकत घातले की मग आहे ना हे हे चांगले प्रकार हे आता हिरवे दिसत आहेत, हे हे हिरवे दिसत आहेत, ते मग ते अशा प्रकारचे तांबूस रंगाचे होतात, मग ते भाजायचे. हे बघा, हे असे तांबूस दिसतात ना, हे हे बघा, हे असे हिरवे काजू भाजायचे नाही. निदान दोन तीन दिवस चांगल्या कडक उन्हामध्ये सुकवल्याच्या नंतर ते असे हे काजू तयार होतील भाजण्यासाठी. तर चला काजू भाजूया. bhatkanti manachi. आमचा टायगर, हा टायगर, हम्म टायगर.
अरे हात धुवायचे ना.
ती कुठे दुसरी माव मांजर कुठे गेली?
मांजर मला काय माहिती, ती घाबरड आहे.
हम्म
आवा आमचा टायगर.
येस. हे काजू भाजण्यासाठी आम्ही स्पेशल असं एक हे तयार केलं आहे.
का
हा थांब जरा. हे बघ, हे एक स्पेशल असं भांडं तयार केलं आहे. मोठा डबा आहे, त्या डब्याला त्या डब्याला फा तोडून त्याचं हे भांडं तयार केलं आहे.
लावा ना असा ना
ह्या भांड्यामध्ये जर काजू भाजले तर व्यवस्थित भाजले जातात. ह्याच्यामध्ये काजू टाकून व्यवस्थित भाजता येतील.
धर
हा माझे टाके ना, बस ना, एवढे बस ना, हे ठेवूया.
हा हा हा
लाव खाली लाव, हे लाव, आग लाव.
माचीस
थोडं थोडं हे सगळं नाही पेट हे होणार ते. काय हा काठी असा ती काय भेटतली.
बाबा हे काय जातले हो.
हम्म हो ना. काजू भाजताना असं भांडं वापरा, म्हणजे काजूचा जे काही जो चीक उडतो भाजताना तो उडणार नाही. मग हम्म. धर धर. माझंच आहे, सांग काजू भाजतायत सांग. काजू भाजताना लांब राहा, नाहीतर जो काजूचा जे आहे चीक तो पटकन उडतो अंगावर. आता ते फटाफटा उडतील ना तेव्हा दाखव, तेव्हा ती मजा बघायला. हा खा तू मला खालूनच लागला ते बघ लगेच आली पण लगेच. हे बघ हे बघ झाले लगेच सुरू झाले बाजार. खालून आहे ना.
ढकल आतमध्ये
हा हे ढकल
काहीतरी घाल दुसरं. तुडतात ते जाळून जातो ते.
हा लांब राहा फ्रेम मध्ये बघ.
हे काय इथे पडले तुडता
हा
हा तू आता जातो त्या फ्रेम मध्ये राहत नाही मग त्या.
किती घेत घ्यायसारखं
तडे ढकलून टाक.
ते काय
हा थांब लागू दे आग. आतमध्ये आग लागली ना की मग, हा आतमध्ये आग लागली की मग हे घेऊया.
लागतली
बघा मित्रांनो, मुंबई मुंबईहून इथे येऊन गावी गाव काजू भाजीची मजा आहे ती काय वेगळीच आहे. <laughs> आई आणि मी काजू भाजतोय. हम्म.
तड्याचे आणते चुट्टे जाऊन घेऊन ये जा.
वरती वरती टाक एखादी काहीतरी.
हे माका धग लागता लागतले नाही लागलो तरी ते ह्या जातले.
हा हे बघ, हा जो टप आहे हा तंदूर सारखा आहे.
काहीतरी पकड जरा कर.
ह्याच्यामध्ये कसं माहित आहे व्यवस्थित काजू भाजले जातात चारी बाजूने.
हा करपला.
मस्त भाजतात काजू.
हे चुली घालून करापत ह्यानी कराप नाही.
मा माती घे, माती रेडी ठेव. हा
नको भाजा नाही भाजा नाही
हा हे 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 महत्वाचं.
आता.
चल चल काढ काढ.
टाक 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 टाक
हा घे घे टाक. हे दाख, हे बघ हे बघ हे असे काजू लगेच जवळ न घेऊ.
ते नंतर टाकू.
ह्याच्या पाणी टाक. हे आता का भाजलेले काजू गोळा करावा लागणार.
ती बघ खराब आली सुपली तड्या.
हे काढतायत ना.
हे बघ, हे असे
हा मग कचऱ्याचे झाड.
हे सगळे कच्चे काजू भाजले.
हे काढायचं इकडनं कपड्यांचं.
काजू भाजून झाल्यावर या काजूतून एक विशिष्ट प्रकारचा चीक सुद्धा बाहेर पडलेला असतो आणि हे काजू जेव्हा आपण फोडतो त्यावेळी तो चीक आपल्या हाताला लागण्याचा शक्यता असते. म्हणून जर हा काजूचा चीक जर लागायचा नसेल हाताला तर आपलं जे गोडं तेल आहे किंवा खोबरेल तेल सुद्धा तुम्ही लावून हाताला लावून नंतर काजू फोडू शकता. त्याच्यामुळे तुमच्या हाताला काजूचा चीक लागणार नाही.
नको.
काजू जर तुम्हाला चांगल्या प्रकारे भाजायचे असतील तर अशा प्रकारे एक डबा तयार करा आणि त्या डब्यामध्ये काजू भाजू शकतो आपण. आणि ह्याच्यात जे काजू भाजल्यावर काजू चांगल्या प्रकारे भाजले जातात. हा डबा म्हणजे आपला जो जुना तुम्ही जे जेवण जेवणासाठी जे तेल आणता त्या तेलाचा डबा आहे बघा. आणि त्या तेलाचा हा अर्धा भाग, हा अख्खा भाग आहे, तो अर्धा भाग कापायचा आणि अर्धा भाग टाकून द्यायचा. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला डबा तयार करून मिळेल. आणि याला मागच्या साईडला याचे कोयत्याने छिद्र पाडायचे, म्हणजे आग ह्याच्यातून आरपार होते आणि इथे आग येते आणि ह्या आगीमध्ये ते काजू भाजले जातात. बघा असं हे बनवा. हा आपला काजू भा भाजायचा ओव्हनच झाला समजा, एक तंदूर. <laughs> हा, ह्याच्यात तुम्ही बाकीच्या इतर गोष्टी पण करू शकता. ह्याच्यात कोळसे टाकले आतमध्ये की ह्याच्यात कोळसे टाकून वरती तुम्ही तंदूरसारख्या इतर गोष्टीसुद्धा भाजू शकता.
काय
टाटा बिटा घालून
हे बघा आता काजू भाजून झाले आणि ते फोडून पण झालेले आहेत.
टाटा टाटा.
ह्या काजूंची जी चव आहे ती विकत आलेल्या काजूंमध्ये नाही आहे. एकदा भाजून बघा. प्रत्येकाने जेव्हा कोकणात याल, गावी याल, तेव्हा हे काजू भाजून बघा. प्रत आणि भाजून खाल्ले पण असतील. त्याला सोलायला पाहिजे आणि ह्याचं वरचे जे आवरण आहे ना ते सोललं पाहिजे, कारण असंच खाल्ले तर त्याचा जो चीक आहे तो चीक लागण्याचा संभव आहे. हे बघा, ह्याची जी वरची जी साल आहे ही वरची ही वरची साल काढली पाहिजे. हम्म.
कमरच
हम्म. मस्त आहे.
काय नाही, हे फोडू होईल. फोडतोय. बाई.
मी फोडतोय मी फोडतोय ते.
चव खरंच सुंदर आहे.
ते लोक फोडणार.
हा जो काजू आहे ना तो
आणि
अशा प्रकारे चुलीमध्ये कोणी कोणी काजू भाजले याचा अनुभव मला तुम्ही प्रत्येकाने कळवा. आणि काजू भाजत असताना तुम्हाला आलेला अनुभव आणि त्या भाजलेल्या काजूंची चव कशी होती हे सुद्धा मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा.